धाब्यावर काम करत अवघा महिना झाला नाही तर मालकीनबाईच्या प्रेमात पडला. प्रेम जुळायला हफ्ता झाला नाही आणि मालकीनबाईने शरीर सुखाची मागणी केली. तरुण खूपच उत्साही झाला. दिवस सरण्याची वाट पाहत होता. शेवटी त्या रात्री ते भेटले. दोघांत संबंध झाला. पण तरुणाला काय कल्पना की दुसऱ्याला सुख देऊन आपल्यासोबत काय घडणार आहे. खूपच विचित्र व मन हेलावून टाकणारी ही घटना हरियाणातील भिवानी जिल्ह्यात घडलेली आहे. करण सिंह ह्या 22 वर्षीय तरुणाची अतिशय बेरहिमपणे हत्या करण्यात आली होती. हत्या एवढी निर्दयीपणे केलेली होती की खांद्यापासून दोघही हात कापून वेगळे करण्यात आले होते. दोघही पाय कापून अवघड जागेवर सुद्धा दगडाने ठेचण्यात आले होते. पूर्ण बातमी अशी आहे की दिल्ली महामार्गावर असलेल्या शैलेश दा धाबा या ठिकाणी करण हा काम करत होता. कामावर लागून 8च दिवस झाले. शैलेश धाब्याचा मालक नरेश सिंह याची पत्नी रेखा सिंग वय 34 ही महिला करणच्या प्रेमात पडली आणि करण व रेखा या दोघात वयाचे पण खूपच अंतर होते. पण आजकाल अनैतिक संबंध एवढे वाढले आहे की यात वयाची कोणतीच मर्यादा राहिलेली नाही. असो, पण त्या मालकीनबाईच्या मनात शरीराची वासना निर्माण झाली. हॉटेल मालक नरेश हा 13 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या वेळी लग्नाला गेला. यामुळे रेखाचा मार्ग मोकळा झाला. करणला आपल्या खोलीत घेऊन संबंध करण्यात त्याला आता कोणतीच अडचण नव्हती. तिने रात्रीच्या वेळी करणला आत बोलावून घेतले. त्यांनी रात्रभर मजा केली. पण आता करण सोबत जे घडणार होतं ज्याची कल्पना सुद्धा त्या दोघांना नव्हती. त्याचं कारण असं आहे की हॉटेल मालक नरेशला आधीपासूनच आपली बायको रेखा हिच्यावर विश्वास नव्हता. हरियाणा पोलिसांनी जेव्हा नरेशकडून सत्य उलगडलं तर त्याने असं सांगितलं की माझ्या बायकोवर मला नेहमी संशय असायचा, मला नेहमी संशय असायचा. या कारणानं मी माझ्या घरात एक छुपा सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला होता. जेव्हा नरेश हा पहाटे घरी आला, पण घराच्या आत न जाता त्याने आपल्या हॉटेलवर नजर टाकली. त्याला करण हा तरुण दिसून आला नाही. त्याला खरंच संशय आला. त्याने थेट सीसीटीव्ही फुटेज चेक केलं तर करण हा तिच्या बायको रेखासोबत आपल्या बेडरूम मध्ये होता. ते दोघेही झोपेच्या अवस्थेत होते. नरेशने वेळ न घालवता आपल्या लहान भावाला फोन करून बोलावून घेतले. नंतर सोबत तीक्ष्ण हत्यार सोबत घेऊन नरेश हा पत्नीला बाहेरून आवाज देत होता. रेखा हिने दरवाजा खोलला. नरेश व त्याचा भाऊ हिमांशू हे करणवर तुटून पडले. त्याला बेदम मारहाण केली. रेखाला दुसऱ्या खोलीत कोंडून ठेवलं आणि करण या अवघ्या 22 वर्षीय नऊ तरुणाला एवढी भयंकर शिक्षा दिली की कोयत्याने चक्क हातपाय छाटून वेगळे केले. अवघड जागेवर दगडाने ठेचून त्याची अतिशय निर्दयीपणे हत्या केली.
पण हे सत्य तेव्हा समोर आलं जेव्हा करणचा घरच्यांना 3 दिवसापासून फोनच आला नाही. त्यानंतर घरच्यांनी आरोपी हॉटेल मालकाला याबद्दल सांगितले असता त्याने असं उत्तर दिलं की तो 3 दिवसापासून कामावर आलेलाच नाही. करणचे वडील चंद्रसिंह यांनी कंप्लेंट केली. त्यानंतर पोलीस हे विचारपूस करण्यासाठी त्या हॉटेलवर आले. हॉटेल मालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांना त्यांच्यावरच संशय आला. पोलिसांनी एकदम शार्प माइंडने एक युक्ती सुचवली. त्या धाब्यावर कार्यरत असलेल्या सर्व लोकांचे मोबाईल जप्त करून झडती घेतली. रेखाचाही मोबाईल तपासण्यात आला तर रेखाच्या मोबाईलमध्ये करण सोबत व्हॉट्सअपवर चॅटिंग केलेली आढळली. त्यानंतर या हत्येचा उलगडा झाला आणि आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींनी पुरलेला करणचा मृतदेह पोलिसांसमोर वरती काढला. करणची खूपच बेरहमपणे अशी हत्या करण्यात आलेली होती. तर अशा प्रकारे या प्रेमसंबंधाला भयंकर वळण लागले. अशा हृदयद्रावक घटनेबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.